अरे तेजस, स्वराजचे आणि भाऊचे भांडण, तू कोण मारेल?
स्वराज मारेल भाऊला.
हो, कारण तो रडवा आहे, त्याला कोण पण मारेल.
आणि आता त्या स्वराज जवळ गेलाय भांडण करायला.
हो. अरे काल आहे ना, साहिलच्या पोरगीचे भाऊची भांडण झालेली, भाऊ त्या रडला.
अरे तेजस, तुझ्या भावाला सांभाळ, नाही तर तो त्या स्वराजचे मार खाईल.
मी त्याला किती वेळा सांगितलं, रांडाचं ऐकतच नाही, खाऊ दे मार.
हा बस आला बरं लाडू.
ए, तू कोणाला बोललास रे?
आता आला.
तू कोणाला बोललास?
ए, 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 बारका भाऊ आहेस म्हणून.
तुला अंड्याच्याने मारलं. परत आता मी मारामारी करणार नाही. मी चप्पल पण तोडलं.